नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी ही आपणास फोडशीची भाजी करून दाखवणार आहे. पावसाळी भाजी आहे ही, रानामध्ये मिळते. आम्ही काय रानामध्ये गेलो ना, इथे मावशी, काकी, आजी विकायला असतात. ती भाजी आम्ही घेतली आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. शेवाळाची भाजी मिळते, इतर आणखीन कुरडूच्या फुलं मिळतात बाजारामध्ये. ते आपण आवश्यक या पावसाळ्यात अशा मिळणाऱ्या भाज्या करून तुम्ही खा, छान लागतात आणि पौष्टिक पण असतात आणि तब्येतीला पण चांगल्या असतात. तर आता ही मी भाजी चण्याची डाळ वापरून, कांदा वापरून, हिरवी मिरची आणि थोडासा मसाला घालणार आणि लसूण वापरून ही भाजी करणार आहे. लसूण घातल्यामुळे कसं भाजीला अशी छान अशी चव येते. तर आता मी हे सर्व स्वच्छ ही भाजी धुवून हे सर्व कापायला घेते आणि मग आपण भाजी करायला आम्ही तुम्हाला दाखवते. चला तर आपण हे सर्व करायला घेऊया आणि मग भाजी करायला घेऊया. हे बघा मंडळी, छान अशी आपण भाजी स्वच्छ 2-4 पाण्यात धुवून कापून घेतली आणि आता आपण भाजी करायला घेऊया फोडशीची भाजी. आता आपण हे पहिले प्रथम तेल तापत ठेवलेले आहे, त्यामध्ये प्रथम लसूण घालून घ्यायचा. हे बघा, थोडा लसूण भाजत आला का मग मिरची आणि कांदा घालून घ्यायचा. हे बघा, छान असं थोडंसं भाजत येऊ दे. हे बघा, थोडा लसणीने कलर बदलला की आपण यामध्ये ही मिरची घालून घेऊया. मिरची थोडी परतून मग कांदा घालूया. हे बघा, मिरची थोडी परतून झाली, आता आपण कांदा हा घालून घेऊया. हे 2 कांदे घेतलेत मी. भाजी थोडीशी असल्यामुळे कांदे जास्त वापरले तरी चालतात आणि भाजी साध्या पद्धतीत केली तरी चालते कांदा मिरची घालून, पण थोडी चवीची हवी म्हणून आपण लसूण वगैरे घालतो. आता ह्या मग कांदा थोडा नरम होईपर्यंत व्यवस्थित असा परतून घेते. हे बघा, कांदा असा नरम झाला. आपल्याला कांदा लाल नाही करायचा आहे, कांदा थोडा कचकचीतच ठेवायचा आहे, कारण त्यामध्ये मग ही डाळ आहे ना व्यवस्थित शिजली जाते. आता आपल्याला ह्यामध्ये डाळ घालून घेऊया. ही चण्याची डाळ बघा, थोडा वेळ म्हणजे अर्धा एक तास भिजत ठेवू, नंतर स्वच्छ धुवून ती आता आपण ह्यामध्ये ही घालून घ्यायची आणि छान अशी परतून घेऊया. ते बघा, डाळ अशी परतून घेतली, त्यामध्ये थोडे हिंग घालूया, थोडी हळद घालायची, जास्त नाही, मी अर्धा चमचा हळद घालून घेतली आणि आपण मिरची घातली तरी थोडासा अगदी हे बघा लाल तिखट मसाला घालून घेतला आहे. हे बघा, म्हणजे असा एक चमचा जायसारखं अर्धा अर्धा करून आता आपण हे छान असं परतून घेऊया. हे बघा, छान असं आपण परतून घेतलं आहे. तर आपल्याला ह्यामध्ये ना थोडं गरम पाणी घालून झाकण मारून ही डाळ थोडीशी थोडा वेळ शिजू द्यायची. हे बघा, हे मी गरम पाणी घेतलं आहे, थोडंसं टाकते आणि ही बारीक गॅसवरती डाळ आता आपण झाकण मारून शिजू देऊया. आता हे बघा, हे मी बारीक गॅस केला आहे. हे बघा, आता आपण हे बारीक गॅसवरती डाळ हे शिजवतोय भाजी आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण मारून ठेवायचं, पण मध्ये मध्ये झाकण काढून भाजी ढवळून घ्यायची आणि ही आपली सगळं व्यवस्थित डाळ शिजल्यावर मग आपल्याला ही फोडशीची भाजी घालून घ्यायची. आता हे व्यवस्थित शिजू देऊया. हे बघा, व्यवस्थित आता ही डाळ शिजली गेली आहे. अगदी थोडी अशी शिजली आहे, पण आपण ती फोडशीची भाजी टाकून अजून व्यवस्थित शिजली जाते. आता आपण ह्यामध्ये ही फोडशीची भाजी घालून घेऊया. आपल्या कसं थोडीशी भाजी घेतो ना, गावाला कसं भरपूर भाजी घेऊन नुसती भाजी तरी केली तरी चालते. आता आपण ही आणि मुलं खात नाही म्हणून त्यासाठी ही चवीसारखी भाजी बनवायची, नाहीतर आपण साध्या पद्धतीमध्ये पण भाजी ही करू शकतो. असं आता ही व्यवस्थित अशी ढवळून घेते. ह्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घालून घेऊया, जेणेकरून मग ती डाळी बिळीला मीठ व्यवस्थित लागलं जातं. मग थोडं भाजीला पाणी सुटून अजून ती भाजी व्यवस्थित शिजली जाते. आता आपण ही व्यवस्थित अशी मीठ घातलं आहे त्यामुळे व्यवस्थित ढवळून घेऊया. बघा, आपण हे भाजी घातल्याबरोबर थोडं परत पाणी आली ना भाजी, आता ही पाणी आलेली भाजी व्यवस्थित यामध्ये ती शिजली जाणार. आता यावरती पुन्हा मी थोडं झाकण मारून ठेवते. तरी झाकण ठेवलं तरी मध्ये मध्ये ढवळायचं हो, नाहीतर लागेल भाजी. हे बघा, आपण फोडशीची भाजी वापरल्यामुळे कसं भाजीला पाणी सुटतं आणि त्या पाणी सुटल्यामुळे ती व्यवस्थित डाळ वगैरे शिजली जाते. आता हे अजून थोडा वेळ आपण झाकण न ठेवता, कारण आता डाळ वगैरे छान शिजली आहे. हे बघा, डाळ वगैरे छान शिजली गेली आहे. आणि आता आपण झाकण न ठेवता हे थोडा वेळ शिजू देऊया आणि मग त्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊया.
हे बघा, आता पूर्ण भाजी अशी व्यवस्थित सुकली गेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये खोबरं घालून घेऊया. मालवणी बोलली तर खोबरं तर होयाच ना, त्याच्यामुळे ह्या आता आपण यामध्ये खोबरा घालून घेऊया. जी लोकं नाही खात असतील त्यांनी खोबरं नाही घातलं तरी चालतं, अशी पण केली तरी चालते. पण आम्ही आता मालवणी बोललो तर आमका खोबरा होयाच जाता, त्यामुळे हे खोबरं घालून घेते. आणि व्यवस्थित खोबऱ्याला पण मीठ मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे ना, तर थोडा वेळ अजून ते शिजू देऊया ह्यामध्ये. हे बघा, व्यवस्थित अशी आता ही भाजी छान अशी सुकली गेली आहे. छान अशी आपली फोडशीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपणास जर फोडशीची अशी भाजी मिळाली तर आपण अशा पद्धतीत करून पहा, छान लागते. कांद्याची पात असते त्याचप्रमाणे भाजी करायची असते, काही कठीण नाही आहे. हे बघा मंडळी, छान अशी आपली फोडशीची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा.